भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिकच्या मनमाडमध्ये आंबेडकरी जनतेनं कॅन्डल रॅली काढून मध्यरात्री बारा वाजता आपल्या लाडक्या नेत्याला अभिवादन केलं. मनमाड शहर हे आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मानलं जातं. महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून यापूर्वी रात्री अकरा वाजता आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी पांढरी वस्त्र परिधान करून हातात मेणबत्ती घेऊन बुद्धम शरणम गच्छामीचा जयघोषही केला. विविध भागातनं शिस्तबद्ध आणि शांततेनं कॅन्डल रॅली काढली. शहरातील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादनही केलं आणि तिथे कॅन्डल रॅलीचा समारोप केला. विविध पक्ष, संस्था, संघटना, आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले. आपण ही मनमाडमधील दृश्य बघतोय. मनमाडमध्ये मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी जमलेले होते. वेगवेगळ्या संघटना, संस्था आणि आंबेडकरी विचारांचे समुदायाचे लोक एकत्रित आलेले होते. विविध पक्षांचे, संस्था आणि संघटनांचे लोकही यावेळेला उपस्थित होते. बुद्धम शरणम गच्छामी असं म्हणत यावेळेला या कॅन्डल रॅलीचा समारोपही करण्यात आला. रात्री अकराच्या सुमारास कॅन्डल मार्च काढून महामानवाला मानवंदना देण्यात आली. मनमाड हे सगळ्यात महत्त्वाचं केंद्र मानलं जातं आंबेडकरी चळवळीसाठी.